Dapoli तालुक्यातील कोळथरे येथील साहिल पेठे यांनी कोकणातील लाल मातीतही चांगल्या प्रकारची गुणवत्ता असलेली स्ट्रॉबेरीची शेती होऊ शकते हे दाखवून दिलंय. कृषी पदवीधारक विद्यार्थी असलेल्या साहिल पेठे यांनी आपल्या शिक्षणाचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं स्ट्रॉबेरीची शेती यशस्वी केली आहे. कमी शेतीमध्ये अधिक उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं पेठे यांनी स्ट्रॉबेरीचा पर्याय निवडलाय. त्यांच्या प्रयोगाला यश देखील आलंय. त्यामुळं स्ट्रॉबेरी शेतीखालील क्षेत्र वाढवण्याचं त्यांनी आता ठरवलंय. कोकणातील लाल मातीमध्ये अधिक गुणधर्म असलेली उत्कृष्ट दर्जाची स्ट्रॉबेरीची शेती होऊ शकते याची खात्री झाल्यानं पुढील वर्षापासून त्यांनी अन्य शेतकऱ्यांची जमीन भाडेतत्वावर घेऊन मोठ्या प्रमाणात लागवड करण्याचं ठरवलंय. या स्ट्रॉबेरीला महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीपेक्षा अधिक दर मिळत असल्यानं कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळण्यास मदत होत असल्याचं पेठे यांनी यावेळी सांगितलं आहे.
नमस्कार, मी साहिल सुनील पेठे, मुक्काम पोस्ट कोळथरे, तालुका Dapoli. माझं BSc agriculture शिक्षण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठच्या अंतर्गत शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय, खरवते दहिवली येथे झाले. मी गेल्या 3 वर्षापासून कोळथरे येथे स्ट्रॉबेरीची लागवड करत आहे. यासाठी मला आमच्या कॉलेजचे प्राध्यापक श्री प्रशांत पवार सर, तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील सर, आमच्या गावासाठी लाभलेले कृषी सहाय्यक श्री जाधव सर, त्याचबरोबर Dapoli तालुका कृषी अधिकारी मेटे साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबरीने माझे वर्गमित्र निखिल भिलारे व गणेश पवार यांनी मला स्ट्रॉबेरीची रोपं उपलब्ध करून दिली आणि त्यासाठी लागणारी खतं, औषधं यांसंदर्भात पुरेपूर माहिती दिली. सध्या स्ट्रॉबेरीची लागवड 2 गुंठे क्षेत्रावर केलेली आहे. यामध्ये 800 ते 1000 रोपांचा समावेश आहे. स्ट्रॉबेरी आपल्या भागात पिकल्याने लोकांकडून देखील चांगला प्रतिसाद आहे व मागणी देखील आहे. याला बाजारात भाव देखील चांगला मिळत आहे. त्यामुळे भविष्यात मी स्ट्रॉबेरीखालील क्षेत्र वाढवण्याचा दृष्टिकोन आहे. धन्यवाद.